हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. आणलं बघा पोराला घरी, त्याच्या हाताची सुई ही काढून आणली. डॉक्टर काय म्हणले न्या जावं आता, थोडंसं नॉर्मल राहिलंय पण होईल गोळ्या औषधावर. म्हणून बघा आलाय सुई काढून आता. बघा इकडं झोपलाय बावला घेऊन, हे का बारका असल्याने करतंय निवळ. बाकर खाया नको काय नको आणि नुसता असा शानपणा करायचा. हा काय सांगितलं डॉक्टरनं आता? काय सांगितलं?
काय नाही, क्लिअर झालंय, 40% राहिले.
आवाजात फरक वाटायला लागलाय का नाही आता? खणखणीत आवाज यायला लागलाय ना?
हम्म.
हा.
होय.
काय काय दिलं गोळ्या औषध हे दिले का घरी?
गोळ्या दिले, 1000 रुपये दिले.
1000 रुपयाच्या?
मग किती?
बस का तेवढ्या मग?
बस किती?
हा.
हम्म.
बस.
हम्म.
खायला काय करायचं तुला आता?
खायला होय, साधं.
हं?
साधं साधं.
काय सांगितलंय डॉक्टरनी? नॉन व्हेज खायचं नाही अजिबात, आहे का नाही सुद्धा?
3 महिने नाव काढा नाही.
किती?
3 महिने, 3.
टायफॉइडला चालतच नसतंय, खायचं नाही. आपण दुसरं काय तर करू तुला खायला, हा?
हम्म.
काय करू?
काय ते दररोजच्यातलं.
आता खा, घेवड्याची शेंग आहे, चपाती आहे.
हम्म.
खा. थोड्या वेळानं आपण शेंगदाण्याचं लाडू बिडू बनवूया जरा.
हम्म.
हा बघू आता त्याला गोळ्या औषधा होते का बघूया. त्यात काय झालंय, ती आजारी सलाईन लावली त्याला गा काल <coughs> शेवटची, आज काढून आला आणि त्यात मी पण आजारी पडली. असा ताप आला होता मापाच्या बाहेर.
हम्म.
मी पण जाऊन इंजेक्शन करून आली. म्हणलं आता दोघं दोघं तर आजारी पडायचं म्हटल्यावर थोडं बिल होईल का? आ
हम्म.
म्हणून हाई घरातली गोळी खाल्ली होती. रात्री ह्याने आलं कामावरून, मला म्हणलं चल पाटकीना, पोरगा आजारी आहे ते आहे, तू पण न आजारी पडू नको लगेच. तू आजारी पडले तर सरळच नाही मग आमचं. ह्यांचं ह्यांचं खाया दीज ह्यांना पडलेलं आहे. माणूस आजारी पडलं त्यांना नाही पडलं, ती नाही पडलं. आणलं रात्री दवाखान्यातनं, थोडा फरक वाटतोय, पण ताप एवढा आला होता. म्हणलं ताप आल्यावर तापात लगे टायफॉइडवर जातोय. मी काय गेली घरातली गोळी लगेचच खाल्ली. म्हणलं ह्याच्याजवळ ह्याच्यावर 3 दिवस ॲडमिट व्हायचं म्हणल्यावर काय जोक आहे त्याला? आ
हम्म.
म्हणून मी खाल्ली बाबा घरातली गोळी लगेचच. रात्री इंजेक्शन करून आली, जरा थोडासा फरक वाटतंय. हाय थोडंसं खोकला, कारण वातावरण आहे सगळीकडं. <coughs> पालखी माघारी फिरली की आजारीच पडते ती. प्रमाण तर लय बघा टायफॉइडचंच आहे आता. लाईट पण गेली. म्हटलं शेंगदाणा भाजून थोडंसं लाडू करावं म्हटलं होतं. <coughs> दळणं संपली होती, गव्हाच दळण हे केलं. आता ह्याला म्हटलं हळूहळू तशीच गाडी घेऊन जा आणि गावातलं दळण घेऊन ये आता. ह्याच्या पप्पाला होतं लय उशीर कामावरून यायला, 6 वाजते ते मग.
तू तवर दळण घेऊन ये आता, तवर लाईट येईल. मी शेंगदाणे हे भाजते, थोडं शेंगदाण्याचं लाडू करूया, खावा आणि थोडासा आराम करा आता. हा, पण दररोजच्या पेक्षा काय फरक वाटतोय का नाही?
वाटते.
हा.
हम्म.
वाटतोय वाटतोय. तोंडावर पण टवटवी आली आता थोडीशी. 3 दिवस सलाईन, चार चार बाटल्या सलाईन होत्या दररोज. आली लाईट आली. जा आता तू दळण घेऊन या जा, मी शेंगदाणा भाजते, तू येस तोर <coughs> म्हणजे गार होत्या ते मग. हं? चला आता ह्याला गावात दळण आणायला लावते, कारण मग दुसरं कोण नाही, पण ह्यांना लय उशीर होते हो गावातनं कामावरून यायला, परत तिथलं दळण आणायचं. एकतर कामावर कंटाळून गेलेली असते ती, परत आले की दळण आणायला लावायची. ह्यालाच म्हणलं जा थोडं दमादमाने, म्हणलं दळण घेऊन यायचं. त्याला डाळिंब हे आणलंय खायला, खारका आणले ते कुठं काय आणले थोडंसं, म्हणलं खारीकाचं टिकवडं करावं म्हणलं खायला, थोडं शेंगदाण्याचं लाडू बनवावा, कारण ते दुसरं काही खाई नाही, जेवणच कर नाही तर पोट भरून. म्हणून म्हणलं त्याला काय तर करावं थोडंसं खायला. <coughs> चालता या जा तू घेऊन दळण हा. चला मी शेंगदाणे घेते भाजून आता. एवढं शेंगदाणा भाजून घेतल्या त्याला.
हम्म.
अर्धा पाऊण किलो असतेले शेंगदाणं, तर अर्धा किलो गुळ घेतलाय आणि वेलदुडे घेतले ते. तर आपल्याला सगळे बारीक करून घेऊया आधी आणि नंतर मग लाडू बांधूया. आता वेलदुडा ह्याच्यातच टाकून घेतलं ते.
एकातच.
हं? हं. गुळ आणि ते एकत्र कसं बारीक व्हायचं परत मग.
हम्म, बरोबर.
मग आता हे बारीक करून घेतलं. आता थोडंसं तूप टाकून घेते बघा आता. असं काही खाय नाही पोरग, आता असं तरी खाईल की टाकल्यावर.
हम्म.
छान असं मिक्स करून घेते बघा आता हे, कारण लय पण नको, परत अजून उलट्या व्हाय त्याच्या. आहे का नाही?
हम्म.
हं? तुम्हाला काय माहिती तुपाचं काय असतंय नेमकं? मला नुसतं ही करायचं येड आहे ती. खावा चांगलं आणलंय बापानं, कसलं खायला तुम्हाला तरी जायना तुमच्या नरड्यातनी. आता हे सगळं मिक्स करून घेतलं बघा. त्याचा आपण लाडू बांधून घेऊया आता. आता बघू लाडूचा तर या भाव कसा करतोय खायचा काय माहिती आता.
हम्म.
आमचं करायचं काम आहे, तुझं खायचं का नाक खायचं ते आता काम तुझं आहे आता.
हम्म.
आमचं कामाला काय करायचं.
नुसतं दुसरं काय खायला सांगा की लगे खातोय बघा.
हम्म.
आता बांधून घेते लाडू आता हे. तू नाही खाल्लं तरी हायच बघ खायला.
हम्म. टपूनच आहे त्यावर.
ती हायच बघ. खावा ना तर ना खावा, मी खाती.
हम्म.
असलं काम आहे तिचं. झालं बघा आपलं एकदाशी लाडू बांधून आहे बघा. त्याला खायला दिला एक लाडू, म्हटलं तू खा आता. कसं झालं तर म्हणलं चांगलं झालं ते आता. तूप बी पोतलंय मस्त असं लाडू बांधले ते बघा. छान असा लाडू झालाय बघा. तर चला आमचं शेंगदाण्याचा लाडू कसं वाटलं नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मला पण असं काय तर थोडंसं डोकं आणि दुखायला लागलेलं आहे आता थोडंसं. मी पण आता <coughs> काम उरकते झालेलं राहिलेलं काम माझं पण तोंड डोकं चालना, काय बोलावते अजिबात सुद्धा. हात काय त्याचं कळच ना नेमकं काय. त्याला आता कावीळ एकदा बांधून आणायची जरा, बघू काय फरक पडला तर पडला. डॉक्टर तर म्हणलं आता नॉर्मल झाले सगळं, आता आपलं काम करायचं. बघू एकदा आता त्याला कावीळ एकदा बांधून आणली म्हणजे फरक पडला तर पडला. आता या लाडू खायला शेंगदाण्याचं लाडू कुणाकुणाला आवडतात आणि मेन म्हणजे फॉलो करा बरं का. तर चला आमची शेंगदाण्याची रेसिपी आणि आमचा पेशंट नीट तर झाला आहे, पण तरी पण त्यातल्या त्यात थोडीशी कुणकुणी आहे अंगात. त्याच्यामुळे आमचं शेंगदाण्याचे लाडू कसं वाटतात आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय.